Paris ऑलिम्पिकमध्ये बीडच्या Avinash Sabale यांचा सहभाग आहे. अडथळ्यांच्या शर्यतीमध्ये त्यांचा सहभाग असणार आहे. बीडकरांसह देशाचं लक्ष आता अविनाश यांच्या खेळाकडे लागले. अविनाश सुवर्णपदक जिंकणार असा विश्वास त्यांच्या आई वडिलांनी व्यक्त केला आहे. तर सध्या सर्वांचं लक्ष आहे क्रीडा क्षेत्रामध्ये ते Paris मध्ये सुरू असलेल्या ऑलिम्पिकच्या स्पर्धांकडे आणि विशेषतः भारतीयांच्या परफॉर्मन्सकडे. यामध्ये आणखी एक मराठमोळं नाव आता पुढे येत आहे आणि बीडच्या अविनाश साबळेंचा या Paris ऑलिम्पिकमध्ये यावेळी सहभाग आहे. अडथळ्यांच्या शर्यतीमध्ये अविनाशचा सहभाग आहे आणि त्यामुळे बीडकरांचं तर लक्ष आहेच आहे, मात्र संपूर्ण देशाचं लक्ष हे अविनाशच्या परफॉर्मन्सकडे लागलंय. अविनाश सुवर्णपदक जिंकणार असा विश्वास त्याच्या आई वडिलांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे आता Avinash Sabale सुवर्णपदक जिंकणार का याकडे आपलं लक्ष आहे.
मला खूप आनंद वाटतोय की अविनाशने खरोखर मेहनत करून, कष्ट करून, जिद्दीने त्यांनी काय काय गोष्टी केल्या असत्या आणि संपूर्ण देशाचं लक्ष त्याच्याकडे लागलंय आणि शुभेच्छा त्याला आमच्या पाठोपाठ राहावात. शंभूच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. अविनाशने फक्त ह्या सुवर्णपदकाला इजे ठरवून आपल्या देशाला मानपान देण्याचा प्रयत्न भरपूर केलेला आहे आणि आम्हाला आश्चर्य आहे, शंभर टक्के ते सुवर्णपदक मिळवून देणारच आहे.
तेव्हा अविनाशच्या वडिलांची प्रतिक्रिया होती. Paris ऑलिम्पिकमध्ये Avinash Sabale परफॉर्म करणाऱ्या अडथळ्यांच्या शर्यतीमध्ये अविनाशचा सहभाग असणार आहे. त्यामुळे तो कुठलं पदक कमवतो याकडे आपलं लक्ष असेल.
Zee चोवीस तास.